Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
Sukhī ho maṅgalo hotu.
मुक्ताईनगर तालुक्यातील घोडसगाव येथे भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने सुरू असलेल्या सामनेर शिबिरातील भिकू संघाचे नायगाव येथे प्रतिभा फायर सर्व्हिसेस युवा उद्योजक उत्तम प्रधान व गौतम प्रधान यांच्याकडे स्नेहभोजनासाठी उपस्थिती लावली. यावेळी प्रतिभा फायर सर्व्हिसेस युवा उद्योजक उत्तम प्रधान व गौतम प्रधान, प्रधान परिवाराकडून भिकू संघाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले व भोजन दान करण्यात आले. यावेळी बौद्ध उपासक, उपासिका व नातेवाईक मित्रमंडळी हजर राहून पुण्य संपादनाचा लाभ घेतला. यावेळी गावातून रॅलीसुद्धा काढण्यात आली. यावेळी आनंदमय वातावरण पाहावयास मिळाले. Uttar Maharashtra News Network जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.